नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे एकदंत स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो 14 तारखेचा पेपर झाला त्यामध्ये कायद्यावर आधारित जे प्रश्न आले होते त्या हिशोबाने आपण अतिशय महत्त्वाचे कायद्यावर आधारित प्रश्न घेतलेले आहेत. म्हणजे POCSO कायदा आपण घेतलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्याचा फायदा त्यांना होईल. तर चला बघूया पहिला प्रश्न, POCSO कायदा कशासाठी वापरला जातो? म्हणजे POCSO कायद्याचा उपयोग कशासाठी केला जातो किंवा उद्देश काय आहे? बालकांच्या शारीरिक शिक्षणासाठी, बालकांच्या मानसिक आरोग्यासाठी, बालकांच्या खेळासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, बालकांच्या लैंगिक शोषणाविरुद्ध संरक्षणासाठी. तर POCSO कायदा कशासाठी वापरला जातो? तर बालकांच्या लैंगिक शोषणाविरुद्ध हा कायदा आहे. प्रश्न दुसरा, बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 1 2005, ऑप्शन क्रमांक 2 ऑप्शन क्रमांक 2 2006, ऑप्शन क्रमांक 3 2007, ऑप्शन क्रमांक 4 2009. तर बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 2006 मध्ये हा बाल हक्क संरक्षण अधिनियम लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, माझ्यासोबतच तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये आपले आन्सर टाकत चला. प्रश्न तिसरा, बाल हक्क संरक्षण कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वयापर्यंतचा व्यक्ती होय? बाल हक्क संरक्षण कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वयापर्यंतचा व्यक्ती होय? ऑप्शन क्रमांक 1 16 वर्षे, ऑप्शन क्रमांक 2 18 वर्षे, ऑप्शन क्रमांक 3 21 वर्षे, ऑप्शन क्रमांक 4 12 वर्षे. तर बाल हक्क संरक्षण कायद्यानुसार बालक म्हणजे 0 ते 18 वर्षापर्यंतचा व्यक्ती, 0 ते 18 वर्षापर्यंतच्या व्यक्तीला बालक असे संबोधले जाते. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? 18 वर्षापर्यंत. पुढील प्रश्न, POCSO अंतर्गत कोणत्या कलमात बालकांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद आहे? POCSO कायद्याअंतर्गत कोणत्या कलमामध्ये बालकांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद आहे? फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे? कलम 12, कलम 23, कलम 28 का कलम 14?
तर काय याचं उत्तर? तर कलम 18 अंतर्गत फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद केलेली आहे. पुढील प्रश्न, POCSO कायद्यातील बालकाचे हक्क राखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या शिक्षा वापरल्या जातात? म्हणजे POCSO कायदा आहे त्यामध्ये बालकाचे हक्क राखण्यासाठी कोणत्या कोणत्या शिक्षा वापरलेल्या जातात? आर्थिक दंड, त्वरित सुनावणी, कठोर शिक्षा, यापैकी नाही. तर POCSO कायदा कशामुळे आहे? तर कठोर शिक्षा झाली पाहिजे आरोपीला, याच्यासाठी POCSO कायदा आहे. तर याच्यामध्ये कोणती शिक्षा? कठोर शिक्षा वापरल्या जातात. पुढील प्रश्न, POCSO कायद्याअंतर्गत तक्रार कोण दाखल करू शकतो? म्हणजे POCSO कायद्याअंतर्गत तक्रार कोण दाखल करू शकतो? ऑप्शन क्रमांक 1 कोणतीही व्यक्ती, ऑप्शन क्रमांक 2 फक्त पालक, ऑप्शन क्रमांक 3 पीडित व्यक्ती, ऑप्शन क्रमांक 4 नात्यातील व्यक्ती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? तर कोणतीही व्यक्ती POCSO कायद्याअंतर्गत तक्रार दाखल करू शकते. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला जर पीडित हे झालेला, पीडित व्यक्ती जर म्हणजे तो तक्रार दाखल करत नसेल तर त्याचा मित्र किंवा त्याच्या परिवारातील कोणतीही व्यक्ती ती तक्रार दाखल करू शकते. याचा अर्थ काय? कोणती व्यक्ती म्हणजे त्याचा मित्र किंवा त्याच्या परिवारातील कोणतीही व्यक्ती तक्रार दाखल करू शकते. पुढील प्रश्न मित्रांनो, खूप IMP प्रश्न आहेत. आपल्या YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, POCSO अंतर्गत शिक्षेची सुनावणी कोणत्या कोर्टात केली जाते? POCSO कायद्याअंतर्गत शिक्षेची सुनावणी कोणत्या कोर्टात केली जाते? उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, फास्ट ट्रॅक कोर्ट, सत्र न्यायालय. तर कोणत्या कोर्टामध्ये केली जाते? फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये याची सुनावणी केली जाते. पुढील प्रश्न, POCSO कायद्यानुसार बालकाची गोपनीयता राखण्याचे कर्तव्य कोणाचे आहे? POCSO कायद्याअंतर्गत जर एखादा पीडित व्यक्ती आहे त्याची आपल्याला गोपनीयता राखायची असेल तर ते कर्तव्य कोणाचे आहे? पोलिसांचे, पालकांचे, न्यायालयाचे का पत्रकाराचे? तर कोणाचे आहे? तर ते कर्तव्य पत्रकाराचे आहे. पुढील प्रश्न, POCSO कायद्यानुसार लैंगिक अत्याचाराची तक्रार करणाऱ्या बालकाला कोणत्या प्रकारची जबरदस्ती करू नये असे कोणत्या कलमात नमूद केलेले आहे? म्हणजे POCSO कायद्यानुसार लैंगिक अत्याचाराची तक्रार एखाद्या बालकाला करायची असेल किंवा नसेल करायची, त्याला जबरदस्ती करू नये म्हणून अशी तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे? कलम 20, कलम 25, कलम 15, कलम 23.
तर कोणत्या कलमामध्ये आहे? कलम 23 मध्ये जबरदस्ती करू नये असे नमूद केलेले आहे. पुढील प्रश्न, POCSO कायद्याअंतर्गत किती दिवसात तपासणी पूर्ण करणे आवश्यक आहे? POCSO कायद्याअंतर्गत किती दिवसात तपासणी पूर्ण करणे आवश्यक आहे? 30 दिवस, 90 दिवस, 60 दिवस का 180 दिवस? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 90 दिवसामध्ये तपासणी पूर्ण व्हायला पाहिजे. पुढील प्रश्न, बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? कोणत्या मंत्रालयाअंतर्गत बाल हक्क संरक्षण अधिनियम येतो? ऑप्शन 1 कायदा मंत्रालय, ऑप्शन 2 गृह मंत्रालय, ऑप्शन 3 महिला व बाल विकास मंत्रालय, ऑप्शन 4 संरक्षण मंत्रालय. ऑब्वियस आहे, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत यायला पाहिजे? महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत बाल हक्क संरक्षण अधिनियम येतो. पुढील प्रश्न, POCSO कायद्यानुसार बालकाचे संरक्षण कोणाच्या देखरेखीखाली ठेवले जाते? POCSO कायद्यानुसार बालकांचे संरक्षण कोणाच्या देखरेखीखाली ठेवले जाते? पालक, बालकल्याण समिती, न्यायालय, महिला आयोग. POCSO कायद्यानुसार बालकांचे संरक्षण हे बालकल्याण समितीमार्फत समितीच्या देखरेखीखाली ठेवले जाते. पुढील प्रश्न, POCSO कायद्याअंतर्गत कोणता अपराध गंभीर मानला जातो? POCSO कायद्याअंतर्गत कोणता अपराध गंभीर मानला जातो? बालकांना फसवणे, बालकांचे अपहरण करणे, बालकांच्या खाजगी भागांना स्पर्श करणे, बालकांचा अपमान करणे. तर POCSO कायदा कशासाठी आहे? बालकांच्या खाजगी भागांना स्पर्श करणे हा गंभीर अपराध मानला जातो. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मध्ये किती कलमे आहेत? लैंगिक अपराध मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मध्ये किती कलमे आहेत? 32, 46, 30 की 52? तर यामध्ये या संरक्षण अधिनियमामध्ये किती कलमांचा समावेश आहे? तर एकूण 46 कलमांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील प्रकरण 8 कोणत्या बाबीशी संबंधित आहे? प्रकरण 8 हे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? विशेष न्यायालयाची कार्यपद्धती, बालकांच्या विरोधात लैंगिक अपराध, अपराधास चिथावणी देणे, बालकांचा जबाब नोंदवण्याची कार्यपद्धती.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? विशेष न्यायालयाची कार्यपद्धती हे प्रकरण 8शी संबंधित आहे. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने केव्हा मान्यता दिली? 11 डिसेंबर 1992, 11 डिसेंबर 1990, 10 डिसेंबर 1948, 16 डिसेंबर 1990. तर संयुक्त राष्ट्रसंघाच्या बाल हक्क संहितेला भारताने 11 डिसेंबर 1992 ला मान्यता दिली. पुढील प्रश्न, भारतीय संविधानातील कलम डॅश डॅश नुसार बालकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार राज्यांना आहे. तर कोणत्या कलमानुसार बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना आहे? कलम 16 उपकलम 4, कलम 15 उपकलम 3, कलम 20 उपकलम 3 की कलम 24 उपकलम 3? तर कोणत्या कलमांतर्गत आहे? तर कलम 15 उपकलम 3 अंतर्गत बालकांसाठी विशेष तरतूद करण्याचा अधिकार राज्यांना दिलेला आहे. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 3 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम 3 मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बालकांचा जबाब नोंदवणे, अपराधांची तक्रार, विशेष न्यायालय, अंतर्भेदी लैंगिक आघात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? अंतर्भेदी लैंगिक आघात हे कलम 3 अंतर्गत तरतूद आहे. मित्रांनो, खूप IMP प्रश्न घेतलेले आहेत आपण आणि असेच प्रश्न 14 तारखेच्या परीक्षेला आलेले आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे. POCSO कायदा हा पूर्णपणे मी कव्हर केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुढील प्रश्न, POCSO कायद्यातील कलम 4 नुसार लैंगिक अत्याचारासाठी खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? POCSO कायद्यातील कलम 4 नुसार लैंगिक अत्याचारासाठी खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? कमीत कमी 2 वर्ष ते आजीवन कारावास, कमीत कमी 5 वर्षे ते आजीवन कारावास किंवा द्रव्यदंड, कमीत कमी 7 वर्षे ते आजीवन कारावास व द्रव्यदंड, कमीत कमी 10 वर्षे ते आजीवन कारावास व द्रव्यदंड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? कमीत कमी 10 वर्षे ते आजीवन कारावास व द्रव्यदंड हे कलम 4 नुसार लैंगिक अत्याचारासाठी शिक्षा दिलेली आहे.
पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 कलम 12 नुसार लैंगिक छळ केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? जर एखाद्या व्यक्तीने कलम 12 नुसार लैंगिक छळ केला असेल तर त्याला कोणती शिक्षा होईल? 1 वर्षापर्यंतचा कारावास व द्रव्यदंड, 2 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड, 3 वर्षापर्यंतचा कारावास व द्रव्यदंड, 7 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? तर 3 वर्षापर्यंतचा कारावास व द्रव्यदंड हे कलम 12 नुसार लैंगिक छळ केलेल्या व्यक्तीला ही शिक्षा होईल. पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. इकडे कलम दिलेले आहे आणि इकडे तरतूद दिलेली आहे. तर कलम 19 अपराधाची माहिती, कलम 24 बालकांचा जबाब नोंदवणे, कलम 28 विशेष न्यायालय, कलम 31 साक्षी पुराव्याचा कालावधी. तर यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखा असं विचारलेलं आहे. तर कलम 19 अपराधाची माहिती हे बरोबर आहे. कलम 24 बालकांचा जबाब नोंदवणे हे पण बरोबर आहे. कलम 28 विशेष न्यायालय हे पण बरोबर आहे. चुकीचं काय आहे? कलम 31 साक्षी पुराव्याचा कालावधी. पुढील प्रश्न, POCSO कायद्यामधील कलम 35 नुसार खटला चालू झाल्यापासून किती दिवसात साक्षी पुरावे विशेष न्यायालयात नोंदवले गेले पाहिजे? कलम 35 नुसार खटला चालू झाल्यापासून किती दिवसात साक्षी पुरावे विशेष न्यायालयात नोंदवले गेले पाहिजे? किती दिवसात? तर 30 दिवसात साक्षी पुरावे हे विशेष न्यायालयामध्ये नोंदवले गेले पाहिजे. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कोणत्या कलमामध्ये विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार देण्यात आलेले आहे? विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार आपण वरती बघितलेलं आहे. विशेष न्यायालय कलम किती? विशेष न्यायालय कलम 28. विशेष न्यायालय कलम किती? 28. इथे काय विचारलेलं आहे? कोणत्या कलमामध्ये विशेष न्यायालयाची प्रक्रिया व अधिकार, प्रक्रिया व अधिकार हे कोणत्या कलमाअंतर्गत विचारलेले आहे विशेष न्यायालयाचे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? कलम 33 अंतर्गत विशेष न्यायालयाची प्रक्रिया आणि अधिकार देण्यात आलेले आहेत.
पुढील प्रश्न, पोक्सोनुसार विशेष न्यायालयामध्ये आरोपी व्यक्ती बालक आहे की प्रौढ आहे अशी शंका निर्माण झाल्यास त्याबाबत शहानिशा करून घेण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? म्हणजे पोक्सो अंतर्गत एखादा आरोपी बालक आहे की प्रौढ आहे अशी शंका निर्माण झाल्यास तो शहानिशा करण्याचा अधिकार कोणाला दिलेला आहे? जिल्हाधिकारी, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय किंवा विशेष न्यायालय? तर कोणाला दिलेला आहे? विशेष न्यायालयाला दिलेला आहे. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कलम 35 नुसार लैंगिक अत्याचाराबाबत विशेष न्यायालय डॅश डॅश दिवसाच्या आत सुनावणी पूर्ण करेल. कलम 35 नुसार लैंगिक अत्याचार जर झाला असेल तर विशेष न्यायालय किती दिवसाच्या आत सुनावणी पूर्ण करेल? 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस की 1 वर्ष? तर कधीपर्यंत सुनावणी पूर्ण व्हायला पाहिजे? 1 वर्षाच्या आत ती सुनावणी पूर्ण व्हायला पाहिजे. पुढील प्रश्न, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012 मधील कोणत्या कलमानुसार एका सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देण्यात येतो? कोणत्या कलमानुसार एका सत्र न्यायालयाला म्हणजे विशेष न्यायालयाचा दर्जा देण्यात येतो? कलम 28, कलम 23, कलम 35, कलम 33. तर कोणत्या? कलम 28 नुसार एखाद्या सत्र न्यायालयाला विशेष न्यायालयाचा दर्जा देऊन ती केस लढवली जाते. पोक्सो अंतर्गत ती केस लढवली जाते. पोक्सो कायद्याअंतर्गत FIR नोंदवताना बालकाची कोणती माहिती गुप्त ठेवली जाते? म्हणजे एखादा पीडित व्यक्ती जर FIR करायला गेला तर त्याची कोणती माहिती गुप्त ठेवली जाते? त्याचे नाव, त्याचा पत्ता, त्याची जन्मतारीख की वरील सर्व? तर वरील सर्व, नाव, पत्ता, जन्मतारीख सर्व हे गुपित ठेवले जाते. पीडित व्यक्तीचे ही माहिती गुपित ठेवली जाते, जेणेकरून लोकांना माहीत नाही झालं पाहिजे किंवा असे गुन्हे पीडित व्यक्ती हे त्यांचा अपमान नाही झाला पाहिजे किंवा समाजात त्यांना मानाचे स्थान मिळाले पाहिजे, या हेतूने ते नाव, पत्ता व जन्मतारीख हे गुपित ठेवली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, पोक्सो कायद्यातील कलम 21 खालीलपैकी कोणत्या भागाचा समावेश होतो? कलम 21 मध्ये खालीलपैकी कोणत्या भागांचा समावेश होतो किंवा कोणत्या बाबींचा समावेश होतो? तक्रारीची चौकशी, शिक्षा, सुनावणी देणे, सूचना देणे, गोपनीयता.
तर कलम 21 अंतर्गत कशाचा समावेश होतो? तर सूचना देणे याचा समावेश कलम 21 अंतर्गत होतो. पुढील प्रश्न, POCSO अंतर्गत गुन्ह्याची तपासणी कोणत्या अधिकाऱ्याद्वारे केली जाते? म्हणजे POCSO ऍक्टनुसार गुन्ह्याची तपासणी कोणत्या अधिकाऱ्याद्वारे केली जाते? डॉक्टर, मीडिया, पुरुष पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी. तर कशाद्वारे केली जाते? तर महिला पोलीस अधिकाऱ्याद्वारे तपासणी केली जाते. पुढील प्रश्न, POCSO कायद्यानुसार तक्रार कधी दाखल केली पाहिजे? POCSO कायद्यानुसार तक्रार कधी दाखल केली पाहिजे? म्हणजे एखादा जर गुन्हा घडला तर त्याच्यानंतर कधीपर्यंत तक्रार दाखल केली पाहिजे? घटना घडल्यानंतर त्वरित, एका महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर की वर्षभरानंतर? तर POCSO कायद्यानुसार घटना घडल्यानंतर त्वरित तक्रार दाखल केली पाहिजे. तर हे मित्रांनो, हे काही प्रश्न होते. असेच प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. परीक्षा ही 14 ते 2 मार्च पर्यंत आहे. आपण व्हिडिओ म्हणजे कायद्यावरील आणि IMP question घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या YouTube चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.